खोपोलीत वार्ड क्रमांक 13मध्ये अविनाश किर्वे व वंदनाताई सावंत यांच्या वार्ड कार्यालयाचे उद्घाटन प्रमुख आमदार महेंद्र थोरवे व सुप्रियाताई सालुंके, महिला जिल्हा अध्यक्ष व खोपोली शहर अध्यक्ष प्रिया जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं. शिवसेना गटाच्या उमेदवार अविनाश किर्वे, वंदनाताई यांचा विजय निश्चित, यांना मोठा प्रतिसाद नागरिकांकडून मिळत आहे व या कार्यालयाच्या उद्घाटनाला सर्व महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने. आमदार साहेब काय बोलतायत पाहूया.
नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे ना. आपण सारेजण पाहताय की संपूर्ण खोपोली शहरातून प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI महायुतीच्या उमेदवारांना मिळत आहे. शिवसेनेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षाचे सन्माननीय कुलदीपजी शेंडे आणि सर्व महायुतीचे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आणि आज प्रभाग क्रमांक 13, या प्रभाग क्रमांक 13चे पॅनलचे उमेदवार सौ वंदनाताई सावंत आणि माझा सहकारी मित्र अविनाशजी किर्वे हे या प्रभाग क्रमांक 3 मधून या निवडणुकीला सामोरं जात आहेत. आणि नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपजी शेंडे यांना आपण साऱ्या जणांनी प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण खऱ्या अर्थाने खोपोलीकरांनी आतापर्यंत मी पाहिलं की विधानसभेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल, खोपोलीकरांनी नेहमीच विकासाला मत दिलेलं आहे. याही वेळेस जो विकास या संपूर्ण खोपोली शहरामध्ये आपण केलेला आहे, याच माध्यमातून नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा खोपोलीची सुज्ञ जनता हे विकासालाच मत देईन आणि 13 तारखेला, 3 तारखेला आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल की भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPIचे अधिकृत उमेदवार कुलदीपजी शेंडे आणि सर्वच माझे पॅनलचे उमेदवार हे प्रचंड बहुमताने विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळतील. कारण अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण खोपोली शहरामध्ये आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आपण साऱ्या महिला भगिनी असतील, युवक असतील, सगळे ग्रामस्थ असतील आणि सगळे प्रचंड नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर प्रचारादरम्यान उतरलेले आहे. मी पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 13 मधील सर्व नागरिकांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो.